काल पुण्यामध्ये सभा झाली, ठिकाण योग्य होतं, रेसकोर्स, कारण त्यांना झोपेमध्ये सुद्धा घोडे बाजारच दिसतो. पण कोणी त्यांना कोणीतरी सांगायला पाहिजे होतं की हे घोडे वेगळे आहेत आणि तुम्ही ज्यांना घोडे म्हणून घेतलात कितीला रे, ते घोडे नाही, ती खेचरं आहेत, गाढवं आहेत ओझी वाहणारी. आणि खरे घोडे हे अश्वमेधाचे असतात, रथाचे असतात, नाही त्याला घोडा नाही लागत. नाही म्हणजे टरबुजाला हातगाडी लागते, हातगाडी. आणि या बारामती मतदारसंघात जे काही घडतंय हे फार क्लेशकारक आहे. म्हणजे मी बोललो ना, घर फोडणारी सगळी वृत्ती आहे. खरं म्हणजे यांना कोणी लग्नामध्ये बोलूच नये, कारण हे लग्नाला जातील, श्रीखंड पुरी पुरणपोळ्या किती खाता बरे, मी पंचवीस मी पन्नास, खातील पितील ढेकर देतील आणि नवरा बायकोत भांडणं लावून पुन्हा दुसऱ्या लग्नात जेवायला जातील. त्याच्यामुळे पुन्हा निवडून येता कामा नयेत. मी आज इकडे सुप्रियाताईच्या मतदारसंघात आहे, पण बाजूला आपले कोण आहे? धंगेकर. आणि त्यांनी एक चमत्कार करून दाखवलाय, आता मोठा चमत्कार करायचा आहे. अरे आहेत ना, आता तुम्हाला मोठा दंगा करायचा आहे, म्हणजे तसा दंगा नाही लोकसभेमध्ये. मग इकडे धंगेकर आहे, सुप्रियाताई आहे, तिकडे अमोल आहे, बाजूला संजोग वाघेरे आहेत, सगळीकडे हा पूर्ण पट्टा सातारा बितारा सगळा भगवा भगवा भगवा, म्हणजे छत्रपतींचा भगवा, सोबत हा तुतारी फुकणारा मावळा आणि हातामध्ये मशाल.